शाळांमध्ये जिल्हा परिषदांच्या 2500 मानधनावर या सगळ्या महिला काम करतात. सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत जेवण शिजवण्याचं फाटे आपणच आणायचे आणि फक्त 2500 मिळतात, ते पण 2-2, 3-3 महिने मानधन मिळत नाही. जे काय अन्न शिजवतात त्यात सरकार रोज नवीन नवीन अटी लावतात. दर आठवड्याला एक अंड दिलं पाहिजे, त्या अंड्याचे 5 रुपये देतात. आता 5 रुपयात कोणत्या कोंबडीचं अंड मिळतं? नाही देत ना कोणतीच कोंबडी 5 रुपयाला. ते 8 रुपये दिले पाहिजे, 3 रुपये या खिशातले घालतात. हा कुठला न्याय आहे? कुठला सरकारी कर्मचारी खिशातले पैसे घालतो? आता त्यांना खीर करायला लावतात आठवड्यातनं एकदा. त्या खिरीसाठी लागणारे पदार्थ द्यायला नको. दूध, साखर गेले 3 महिने या महिला घरचं वापरतायत. या भीतीने की आपली नोकरी तर टिकेल, नोकरी जाण्याची भीती आहे. 2500त तुम्हाला मिळणार आहे का मजूर कुठे? दिवसाला 500 रुपये रोजानी मजूर कामाला असतात, महिन्याला 2500 त्या एवढ्यासाठी करतायत. आज नाही उद्या आपण कायम कर्मचारी होऊ. 50 रुपये रोज महिन्यापासून त्यांनी काम केलेलं आहे, पण याची सरकारला काहीही देणं घेणं नाहीये. किती आपण यांना लुबाडतोय, लुटतोय. जिल्हाधिकारी सुद्धा आपल्या खिशातला पैसा खर्च करत नाही सरकारी कामांसाठी, आणि बाकी कधीही काढून टाकायचं मनमानी पद्धतीने, कारणं द्यायची नाही, विनाकारण विना चौकशी कामावरून काढून टाकायचा. हा बहुतेक शाळांमधला मुद्दा आहे, तो आम्ही घेऊन आलोय. आज 3 शाळातलेच काढले, पण त्यांना घेतले नाही तर उद्या पुढच्या वर्षी या सगळ्यांनाच काढून नवीन लोकांना घेणार. आणि हे ठरवतो कोण? तर ती समिती, शाळेची व्यवस्थापन समिती. सरकारने त्यांना हा अधिकार दिलेला नाही. हा अधिकार फक्त केंद्र प्रमुखांना आहे, ते पण तक्रारी खूप आल्या तर. पण हे परस्पर ठरवतात दरवर्षी नवीन घ्यायचे, मग यांच्या मर्जीतले घेतात, मुख्याध्यापकांच्या, शिक्षकांच्या. इंधनाची बिलं, सगळी भाज्यांची बिलं शिक्षकांकडे येतात, यांच्यापर्यंत पोहोचतच नाहीत. मसाले, हळद, काय काय, कांदा बिंदा सगळं खर्च खर्च करतात. इतका उलट गोष्ट चालू आहे. इथे माहिती सुद्धा नाही अधिकाऱ्यांना, असं करतात. आम्ही आता शिष्टमंडळात बसलोय, त्या अधिकाऱ्यांना माहिती पण नाही महिला एवढा खर्च घरातला करतात. ते उलट विचारतात की मग तुम्ही का करता खर्च, का करता खर्च, म्हणजे पोरांना उपाशी ठेवायचं का मग? पण ही जबाबदारी यांची थोडी आहे. अशा अनेक मागण्या आहेत ज्या इथे बसलेल्या दिसत आहेत. अशा महिला घराबाहेर पडतात का? रस्त्यावरून कधी मोर्चा उगीचच्या उगीच काढतील का? त्यांच्या मागण्या तेवढ्या न्याय्य आहेत म्हणून त्या येतात. पत्रकारांबद्दल पण आमची तक्रार आहे की तुम्ही फालतू गोष्टींना खूप महत्व देता. हा, आणि जे महत्वाची आंदोलन आहेत, पोटाचा प्रश्न आहे, जरा द्या की प्रसिद्धी जास्त याला. लाडकी बहीण म्हटलं तर एवढ्याले फोटो त्या मुख्यमंत्र्यांचे, बरोबर, भिकेला लावलाय 1500 रुपये देऊन. जरा यांना प्रसिद्धी द्या, सगळ्यांचा इंटरव्ह्यू घ्या आणि काय तुम्हाला जे जेन्युइन वाटतंय ते तुम्ही जरा छापा आणि तुमच्या संघटनेला पण सांगा, पत्रकार संघटनेला, की या बातम्या आहेत.